मित्रांनो नमस्कार. कृषीविषयक, बँकिंगविषयक, कायदेविषयक आणि त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारच्या नवनवीन शासन निर्णयांसंदर्भात, नवनवीन कल्याणकारी योजनांसंदर्भातली माहिती देणाऱ्या आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने इतर मागासवर्गीय प्रवर्गातील म्हणजेच ओबीसी कॅटेगरीतील नागरिकांना जे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र दिले जाते, या नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासंदर्भातील एका नियमामध्ये मोठा बदल केला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की नेमकी महाराष्ट्र सरकारने नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र ओबीसी कॅटेगरीतील नागरिकांना देताना कुठल्या नियमामध्ये बदल हा केलेला आहे. तर मित्रांनो, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र म्हणजे उन्नत व प्रगत गटात मोडल्याबाबतचे प्रमाणपत्र. मित्रांनो, शासनाच्या आदेशानुसार इतर मागासवर्ग प्रवर्गातील म्हणजेच ओबीसी कॅटेगरीतील उन्नत व प्रगत गट व्यक्ती म्हणजेच क्रिमिलेअर वगळून इतरांना आरक्षणाचे फायदे मिळवण्यासाठी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र देण्याबाबतचे निकष शासनाने लागू केले आहेत आणि आरक्षणाचा लाभ समाजातील गरीब व गरजू लोकांनाच व्हावा या उद्देशाने वार्षिक उत्पन्न मर्यादेच्या आधारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र दिले जाते. त्यामुळे मित्रांनो, इतर मागासवर्ग प्रवर्गातील म्हणजेच ओबीसी कॅटेगरीतील नागरिकांना जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल किंवा महिलांना महिला आरक्षणाचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र हे बंधनकारक आहे. जर ओबीसी कॅटेगरीतील नागरिकांना त्यांना मिळणाऱ्या आरक्षणाचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र काढणे हे आवश्यक आहे. आता मित्रांनो, शासन निर्णयानुसार नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आता तीन वर्षांसाठी मिळते आणि त्यासाठी मागील तीनही वर्षातील प्रत्येक वर्षाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. सध्या मित्रांनो, नॉन क्रिमिलेअरसाठी उत्पन्नाचा दाखला देताना कुटुंबातील आई वडिलांसह सर्व सदस्यांचे सर्व स्रोतांपासून म्हणजे शेती व नोकरीपासूनच्या उत्पन्नासह उत्पन्न विचारात घेऊन उत्पन्नाचा दाखला देण्यात येत असल्याने नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासाठी अर्ज करणाऱ्या मागासवर्गीय व्यक्तीस नाहक अन्याय होत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मात्र त्यामध्ये शेती व नोकरीपासूनचेही उत्पन्न जर विचारात जर घेतले तर मित्रांनो, बऱ्याचदा इतर मागासवर्ग प्रवर्गातील व्यक्तींना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र हे मिळत नाही.
त्यामुळे मित्रांनो त्यांना त्यांना मिळणाऱ्या आरक्षणाचा लाभ हा मिळत नाही. आणि त्यामुळे मित्रांनो शासनाने अतिशय मोठा निर्णय घेतला आहे आणि यापुढे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र देताना शेती आणि नोकरीतून मिळणारे वेतन उत्पन्न म्हणून गृहीत धरले जाणार नाही, तर फक्त अन्य स्रोतापासून मिळणारे उत्पन्न हे गृहीत धरले जाणार आहे, अशा प्रकारचा निर्णय हा घेतला आहे आणि या संदर्भातले परिपत्रक देखील शासनाने जाहीर केले आहे. यामुळे आता यापुढे मागासवर्गीय अर्जदारास नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासाठी आवश्यक असणारा उत्पन्नाचा दाखला देताना अर्जदाराच्या आई, वडील, आई आणि वडील यांचे शेतीपासून आणि नोकरीपासूनचे उत्पन्न वगळून अन्य स्रोतांपासूनचे उत्पन्न विचारात घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय हा नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासंदर्भात महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचे जे बेल आयकॉनचे बटन आहे मित्रांनो त्यावर देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेले व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.